आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज आपण फलटण नगरीमध्ये आहे. या ठिकाणी मराठा क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आज दिवसभर फलटण मुक्कामी आहेत व सातारा जिल्ह्यातील विविध तालुक्यातील, विविध जिल्ह्यातील, विविध गावगाड्यातील मराठा बांधव, मराठा बहिणी, मराठा बंधू आज येऊन जरांगे पाटलांना भेटणार आहेत व येणाऱ्या 28 ऑगस्ट रोजी मुंबई वारी जी आपल्याला करायची आहे व तिथून मराठी आरक्षण भेटल्याशिवाय येणार नाहीत. तर या ठिकाणी काय माता भगिनी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताईसाहेब, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही फलटणमधील दालवडी गावातून आलो.
हां हां तुमचं नाव काय?
माझं नाव विजया संभाजी शिंदे.
ओके, झाली का पाटील साहेबांची भेट?
हो, झालं.
तर आता येणाऱ्या 28 तारखेला तुमच्या गावातून किती गाड्या निघतील किंवा तुमचं कसं कसं ठरलंय?
आता आमचं तरी आत्ता असं ठरलं की प्रत्येक घरातून एक गाडी निघणार असेल. ज्याच्याकडे चारचाकी त्यांनी चारचाकीतून, ज्याच्याकडे दोन चाकी ते दोन चाकीतून आणि मोठी वाहने त्यांनी मोठे वाहने, टेम्पो वगैरे.
आता असं म्हणलं जातं, मराठा खडा तो सबसे बडा. सातारा जिल्हा ही छत्रपतींची राजधानी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासह ज्या बाकीच्या माता भगिनी किंवा जे तरुण आपले बालगोपाळ आहेत त्यांना काय संदेश द्याल ताई साहेब?
मी सगळ्यांना हेच सांगेन की आपल्या समाजासाठी आपल्याला हा लढा लढायचा आहे. सगळ्यांनी एकत्र एकत्र जर आलो तर आपल्याला हा लढा सोपा होईल. त्यामुळे मी प्रत्येकांना आवाहन करते की 29 ऑगस्टला की सगळ्यांनी प्रत्येक घरातून एका व्यक्तीने तरी यावं, कारण की हा लढा आत्ताच जर लढलं तर आपल्याला विजय मिळेल. त्यामुळे सर्वांनी या आणि लढेंगे जितेंगे हम सब जरांगे, त्याप्रमाणे सगळ्यांनी या. सगळ्यांनी एकी करून आलो तर आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण नक्की भेटेल.
मित्रांनो, ह्या होत्या मराठा भगिनी ज्या जिजाऊच्या पोटी शिवबा जन्मले आणि त्याने अखंड हिंदुस्थानचं स्वराज्य निर्माण केलं. तसेच या माता भगिनींचा सुद्धा मराठा समाजाचा एक संदेश आहे. दुसरे बांधव आहेत, त्यांचं सुद्धा जाणून घेऊया. दादा, जय शिवराय. कुठून आलाय तुम्ही?
जय शिवराय. आम्ही सुरवडीतून आलो, फलटण तालुका.
ओके, नाव काय तुमचं?
आकाश धुमाळ.
ओके, धुमाळ साहेब, झाली का पाटील साहेबांची भेट?
हा, झाली ना.
ओके, तुमच्या सुरवडीतनं, आता सुरवडी म्हणलं तर पाटलांचं गाव आहे, तर पाटलांचं सगळ्यात काय ठरलंय तुमचं मिळून?
आमच्या गावातून आम्ही कमीत कमी 50 गाड्या तरी घेऊन जाणार आहे आम्ही 29 ऑगस्टला मुंबईत. तर आमचं नियोजन झालेलं आहे सध्या तरी सगळं.
आता मागच्या वेळेस मराठ्यांची मुंबईमध्ये फसवणूक झाली, फक्त समजूत काढून तिथनं तुम्हाला माघारी पाठवलं. तर यावेळेस तसं काय घडणार आहे किंवा काय म्हणजे नक्की काय ठरलंय तुमचं?
सरकारनं जर आता फसवलं तर जनतेत उद्रेकच होणार मराठ्यांचा. आता सरकारला त्याच्यावर गंभीर परिणाम भोगावे लागणार त्या गोष्टीचे.
आता कालचीच गोष्ट आहे, काल दहिवडीमध्ये जरांगे पाटील 10 वाजता येणार होते. ते यायच्या अगोदर, ते खानसरी चौकामध्ये यायच्या अगोदरच महावितरणचं ते सबस्टेशन असतं ते पूर्ण बंद करण्यात आलं. म्हणजे अंधारातच मराठ्यांना जरांगे पाटलाचं स्वागत करण्यात आलं. तर सरकार जर अशा काय घोड्या करणार असेल बळाचा वापर करून, तर त्यांना तुम्ही काय इशारा द्याल?
सरकारचं म्हणजे कसं झालंय, सरकारचं पाटलांची ताकद दिसून आहे त्यांना, म्हणून मग हे असे काहीतरी चाळे करायचे, येडे चाळे करायचे आणि त्यांचं ते आपलं ते दाखवून ताकद दाखवून द्यायची नाही त्यांना. म्हणून सांगितलं आमच्या बाबतीत जर असं झालं इथं फलटण तालुक्यात तर आम्ही ते महावितरणच पेटवून देऊ मग.
ओके, तर या व्हिडिओच्या माध्यमातून राहिलेले जे तुमचे बांधव घरातून हा व्हिडिओ बघतायत, सातारा जिल्ह्यातील तरुण माता भगिनी, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल दादा?
आम्ही सांगतो की आता जरांगे पाटील कसे आहेत, जीवाची पर्वा न करता आता एवढे लढतायत, तर आपलं सुद्धा एक कर्तव्य म्हणून आपण त्यांच्यासाठी 29 ऑगस्टला मुंबईला जाणं हे आपलं कर्तव्यच आहे. आणि त्यासाठी घरातून प्रत्येकाने आपापल्या एक तरी व्यक्तीने बाहेर पडलंच पाहिजे घरात 29 ऑगस्टच्या मोर्चासाठी फलटण मुंबईला.
ओके, धन्यवाद मित्रांनो. आज फलटणमधल्या ताज्या घडामोडी दाखवण्यासाठी नेहमीप्रमाणे आपली माणदेश न्यूजची टीम आज या ठिकाणी फलटणमध्ये उपस्थित आहे. धन्यवाद. बोलते का? माणदेश न्यूज दाखवा, यूट्यूब तुमचं चॅनल दाखवून देतो.